शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू शकता हा निसर्गरम्य वातावरण. उन्हाळ्याचा कडक उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये हे बघू शकता आंब्याचं झाड आणि आपण या आंब्याच्या झाडाखाली बास टाकली आणि बाजर बघू शकता स्वयंभू पण आला शेतामध्ये. आणि मग बसून आपण थंडगार निसर्गरम्य वातावरणात झाडाखाली आपल्याला AC किंवा कूलरची जी थंड हवा लागते त्याप्रमाणे इथं मस्त असं छान वाटायला. आणि ते आपलं पलीकडं बघू शकता, पलीकडं आपलं गांडूळ खत प्रकल्प. आणि आपण या झाडाखाली, हिला बाज म्हणतात आणि ही बाज टाकलेली आहे. आणि इथं आपण आज मस्त बसलो आणि स्वयंभू पण शेतामध्ये आला. आणि बघू शकता गावामध्ये कडक उन्हाळ्यामध्ये असं शेतामध्येच मस्त वाटतं आणि बरं वाटतं. त्याचाच आपण इथं अनुभव घ्यायलो आणि निसर्गरम्य वातावरण जगायलो. तर हा निसर्गरम्य वातावरण तुम्ही पण जगत असाल तर नक्की कमेंट करा. जय जवान, जय किसान. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.